तर हे गाईज, ब्लॉग का स्टार्ट केलेले आहे. सगळे माझं भाऊ सगळ्या बड्डे करायला. आता रातचं बारा वाजतील, म्हणजे हिमांशूचं फ्रेंड आणि पण ते माझ्या भावासारखे आहेत. तर ठीक आहे, चला सर्वांना दाखवते आता मी. तर गाईज, तुम्ही बघू शकता माझे किती भाऊ आले आहेत माझा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. तर भावांनो, हाय करा, हाय. ए भावांनो, हाय करा ना.
या ना भावले कोण नाही करणार, मी करता हाय.
चला चला, बर्थडे सेलिब्रेशन करून घेऊया.
हे केक कापा ना इथं तू. हे इथंच कापू ना. नव्हता पहिल्या वर्षात आम्ही वाकरा
गाईज, केक बघा, वरलेला आणले, गल्लेला केक.
असा काही नाही, बराच चांगला.
ए, ही लाईट बंद कर दी.
कोण कोण? Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Kalyani.
Cake बघा.
Happy birthday to you. मला नाही वाजला अजून, कसं करायचा?
कवरी तरी कवरी आहे ग.
याला बरोबर याला राग येईल, त्याला बरोबर त्याला राग येईल, कोणालाच नाही बघायचं.
एक केक चांगला
समीर नसता तरी चालला असता.
आमच्या ईशा मशा आगल्या नाही का?
करूया.
यांना तो आणणार होता. बाबा, आता उद्या.
पैसेच नाही.
हे मागवा के.
ए, मा- मा- ए, सगळे bye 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 bye.
नाही, मागू नको, बारा
गाईज, बाराचे साडेबारा होऊन गेले आणि हा तोडगा मुलगा गेला होता मुलांच्या सोबत फिरायला आणि खूप टाइम झाला आता, तरी सुद्धा आम्ही केक कटिंग करतो. बाहेरची मुलं येऊन केक कापून घेतली, घरातल्या माणसाचा काहीच फायदा नाही. अशी घरातली माणसं कोणालाच नको. चला गाईज, बर्थडे करूया. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Kalyani. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you Kalyani. Happy birthday to you Kalyani. Happy birthday to you Happy birthday to you.
मस्त माझ्या.
तर गुड मॉर्निंग गाईज, आणि आता मी ब्लॉग स्टार्ट केलेले आहे कारण की आता माझ्या मैत्रिणी येणार आहेत बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी आणि आजचा सेकंड डे. तर ब्लॉगमध्ये पुढे तुम्ही बघा काय होते आणि काय नाही, आणि हा ब्लॉग खूप छान होणार आहे, तर न स्किप करता पूर्ण ब्लॉग बघा. तर गाईज, माझ्या मैत्रिणी आल्यात आता केक घेऊन. हाय करा, हाय हाय.
हाय.
आणि आता आम्ही बड्डे सेलिब्रेशन करू थोड्या वेळात.
तो ब्लॉग शूट करू का हे करू व्हिडिओ?
ब्लॉग शूट करते.
व्हिडिओ नको ना सरळ. आधी photo.
Happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday dear Kalyani, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you Kalyani, happy birthday to you.
मी खातो.
हावरी बा हावरी.
तर गाईज, आता माझे मेकअप झालेले आणि अश्विनी हेअरस्टाईल करते. लाईट गेले त्याच्यामुळं आता. तर गाईज, मी आता रेडी झालेली आहे, पण इकडे बघा अजून यांचा डेकोरेशन नाही झाला. आणि या ताईला दाखवा, याला हिला हिला दाखवा, ही कशाला आले, हिला कशाला बोलवले?
कामं करायला आलो.
हा डेकोरेशन करत स्वतःची मेकअप करत बसलेली.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kalyani, happy birthday to you.
काय लावता? चला केक त्याला बोल.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, मेरी ये आरज़ू.
चौदा वर्ष नाही जात बसते.
Happy birthday to you Kalyani, happy birthday to you Kalyani, happy birthday to you Kalyani, happy birthday to you. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kalyani, happy birthday to you. बार बार दिन ये.
डॉक्टर असं असं धरून पण बघ तरी काही प्रॉब्लेम आहे का?
मग
बघ सांगू.
काय आला?
इकडे.
ओय, तू कंचे कॅमेरा बघते
गुमसूम सारखा झाले.
आज तुझी बघ विचार ना.
हो ना.
हो ना, इकडे बाबा खाऊ ना मग पान. तो काय खाऊ?
चांगला मावशीने पैसे दिले तर प्रूफ. हा
थांबता येईन बघ.
या तुमच्या
ऐ.
हे मिस्टर बी, मिस्टर बी
मॉम डॅड. हाय करा, हाय करा, हाय.
हा.
मेंढक देख मेंढक.
राग नाही करायचा हल्दीला. दोघा या.
Thank you so much आई.
साच्या पसरू ना फोटो काढ ना.
सरप्राईज पडला मला.
कल्याणी अच्छा होय अच्छा अच्छा पसरून ना फोटो काढ ना.
अर्ध्या कॅडबरी म्हणजे निघतो. कॅडबरी मी अशा अशाच द्या.
बोल हो देता देता.
बराबरी चालू आहे.
हा, दे, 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 दे ना.
बड्डे गर्ल केक खाते. मला वाटलं चॉकलेटचा केक भारी असेल, पण
चॉकलेटचा नाही मला पडला, ऑर्डर पडला.
मस्त ना.
तर गाईज आता सर्वांना जेवण वाढून घेतले मावशीने आणि इकडे केक एवढा राहिलेला आहे. इकडे बनवले आहेत कोळंब्या आणि बिर्याणी स्पेशल आणि ही राहिली आहे वाढायला. चला तर आम्ही आता सर्वजण जेवून घेतो, ठीक आहे. तर काही सगळी जेवायला बसले आता.
येऊ का?
आता मी पण जेवते. इकडे बघू शकता दादा मस्त जेवते, बी वहिनी तिकडे पेज पिते. वहिनी काला सांग उपवास नाही, वहिनीने चॉकलेट खाल्ली. इकडे येऊ जेवताना हे ही बघा हागरी. तर गुड मॉर्निंग गाईज. तर आता सकाळ झालेली आहे आणि आम्ही खूप लवकर उठले आहोत कारण की मॉलला जायचंय फिरायला. आणि ही चालली घरी आता, म्हणजे फिरायला चालले.
मी जाणार आता येणारच नाही.
हम्म येणारच नाही. चला गाईज तुम्ही ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू राहा. तर गाईज फायनली आता आम्ही मॉलमध्ये आलो आणि आता पार्किंगमध्ये गाडी पार्क केलेली आहे आणि आता आम्ही जाऊ.